नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. एकनाथ शिंदे नाराज, बैठकीतून अमित शहा यांचा फोन. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. खाते वाटपावरून सुरू असलेल्या तिढ्यावर तोडगा काढण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पक्षाचे वरिष्ठ नेते तथा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. भाजपचे संभाव्य मंत्री कोण कोण असतील आणि त्यांच्याकडे कोणकोणती खाती देण्यात येतील याची माहिती फडणवीस यांनी अमित शहा यांना दिली. त्याचवेळी गृह आणि नगरविकास खात्यावर अडून बसलेले किंबहुना नाराज असलेले एकनाथ शिंदे यांना फडणवीस यांच्या अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीतून फोन केल्याचे समजते. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या देदीप्यमान विजयामुळे सरकारमधील सत्ता वाटपाची पूर्ण समीकरणेच बदलून गेली आहेत. त्यामुळे नव्या समीकरणावर आधारित सत्ता वाटपाचे सूत्र ठरावे यासाठी भाजपांतर्गत दबाव आल्याने महत्त्वाच्या बाबतीत वरील दावा सोडण्यास भाजप तयार नसल्याने सांगितलं जात होते. त्यामुळे एकनाथ शिंदे खातेवाटपावर नाराज होते. त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला, पण उभय नेत्यांच्या भेटीत तोडगा निघाला नाही. फडणवीस यांनी मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर अमित शहा यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. एकनाथ शिंदे यांच्या नाराजीबद्दल फडणवीस यांनी अमित शहा यांना अवगत केले. अमित शहा यांच्या सूचनेनुसार फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना फोन केला. अमित शहा यांनी स्वतः एकनाथ शिंदे यांच्या मागण्याबद्दल जाणून घेतले. अगदी गृह खात्याच्या मागणीसंदर्भात त्यांच्याशी चर्चा केल्याचे कळते. त्यानंतर तिन्ही नेत्यांमध्ये साधक बाधक चर्चेनंतर सत्ता वाटपाचे अंतिम सूत्र ठरल्याचे सांगण्यात आले. मात्र अमित शहा यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर शेवट गोड झाला का, यावर शिंदे यांची प्रतिक्रिया येत नाही तोवर तूर्त तरी प्रश्नचिन्ह आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.